शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मंचर शहर व दत्ता गांजाळे मित्रपरिवार यांनी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मंचर शहरातील माता भगिनींसाठी आयोजित भक्ती यात्रा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग, श्री गुरुपीठ त्र्यंबकेश्वर, प्रभू काळाराम मंदिर नाशिक या तीर्थक्षेत्रांवर जाण्याकरता सकाळी सहा वाजता मंचर एस टी स्टँड या ठिकाणाहून अनेक बसेस सुटल्या. यात्रेला जाण्याकरता मंचरच्या माता भगिनींनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. देवदर्शनासाठी जाणाऱ्या महिलांमध्ये आनंदाचे वातावरण होते. महिलांना निरोप देण्याकरिता मंचर शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनेक नेते उपस्थित होते. त्यामध्ये जिल्हाध्यक्ष सुरेश भोर, राजाराम बानखिले, अरुण नाना बानखिले यांच्यासह अनेक मान्यवर तसेच मंचरचे नागरिक महिलांना निरोप देण्याकरिता उपस्थित होते. महिलांना मोफत यात्रा व दिलेल्या सोयी सुविधांबद्दल महिलांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मंदिर शहर आणि दत्ता गांजाळे मित्रपरिवार यांचे आभार मानले. यात्रेकरू महिलांनी दत्ता गांजाळे यांचे तोंड भरून कौतुक करत त्यांच्या भविष्यातील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
ते त्र्यंबकेश्वर अशी भक्ती यात्रा आदरणीय दत्ताभाऊ गांजाळे, राजाभाऊजी बानखिले, विकास जाधव सर, अरुणनाना गांजाळे, डी वाय के साहेब, आमचे सगळे सहकारी, महिला पदाधिकारी, युवा सहकारी यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांची ही भक्ती यात्रा आज मंचरवरून त्र्यंबकेश्वर, काळाराम मंदिर आणि गुरुपीठ अशा तीन ठिकाणी जात आहे. खरं तर भक्ती यात्रा आणि दत्ताभाऊ गांजाळे हे अतिशय जुनं समीकरण आहे. अमरनाथ सेवा संघाच्या माध्यमातून असेल, काशी यात्रा असेल, तिरुपती बालाजीच्या यात्रा असेल, अनेक यात्रांमध्ये दत्ताभाऊंनी अतिशय चांगल्या पद्धतीनं यापूर्वीही काम केलेलं आहे. आणि दत्ताभाऊ म्हणजे एक दूरदृष्टी असणारा एक नेता आहे, आमचा सहकारी मित्र आहे. आपण सगळ्यांनी बघितलं असेल, मंचरचे सरपंच असताना कोरोनाच्या काळामध्ये जवळपास सहा महिने माणूस ग्रामपंचायतमध्ये झोपून होता आणि जवळपास चारशेहून अधिक व्यक्तींना अंत्यविधी करण्याचं काम त्यांनी केलं. घरचे लोक देखील अंत्यविधी करायला घाबरत होते. अशा वेळी एक चांगल्या पद्धतीनं समाजसेवा करण्याचं काम दत्ताभाऊ गांजाळे यांनी बाकीच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून केलेलं आहे. आज त्यांच्या माध्यमातून सगळ्यांच्या बाकीच्या सहकार्याने, सगळ्यांच्या मार्गदर्शनाने आज ही यात्रा आयोजित केलेली आहे. सगळ्या माता भगिनी जवळपास बारा बसेस आज मंचरवरून त्र्यंबकेश्वरला जात आहेत. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं, परिवाराच्या वतीनं आज सगळ्या माता भगिनींना, महिलांना आणि आमचे जे सहकारी मित्र त्र्यंबकेश्वरला चाललेले आहेत त्यांच्या प्रवासासाठी, यात्रेसाठी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि भोलेच्या चरणी प्रार्थना करतो, त्र्यंबकेश्वरच्या चरणी प्रार्थना करतो. आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या मनामध्ये ज्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होत अशा प्रकारची मी या ठिकाणी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
दत्ताभाऊने आता ही जी काय यात्रा आयोजित केली, महिला म्हणून काय सांगा?
आज ही दत्ताभाऊने यात्रा म्हणून आयोजित केलेली आहे. सगळ्या महिलांचे पहिले म्हणजे त्यांच्यासाठी खूप आशीर्वाद आहे सगळ्या महिलांकडून त्यांना, की आज पा म्हणजे आज कोणी असं फुकटमध्ये नेत नाही आहे. आज त्र्यंबकेश्वरची ट्रिप त्यांनी आयोजित केलेली आहे. एक महिला म्हणून सगळ्या महिलांचं प्रतिनिधित्व म्हणून आज दत्ताभाऊंना आमच्या सगळ्यांकडून खूप खूप शुभे शुभेच्छा त्यांच्या पुढच्या राजकीय वाटचालीसाठी आणि अशाच त्यांनी यात्रा महिलांसाठी आयोजित कराव्यात ही सगळ्या महिलांकडून अपेक्षा, महिलांच्या अपेक्षा आहेत. आणि आज त्यांनी हे खूप छान नियोजन चाललेलं आहे आणि आता आम्ही ह्या मंचरमधून त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर गुरुपीठ आणि काळाराम मंदिर या ठिकाणी जाणार आहोत. तिथे जेवणाची वगैरे सगळी नाश्त्याची सोय केलेली आहे. महिलांकडून याच्यातून काहीही घेण्यात आलेलं नाही आहे, पूर्णपणे फ्रीमध्ये.
नमस्कार, मी अनुष्का बेनके, मंचर येथे राहणारी आहे. अ, दत्ता गांजाळे यांनी स्त्रियांसाठी फ्री ट्रिप त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आयोजित केली असून सर्व स्त्रियांना मोफत नाश्ता, मोफत जेवण आहे. पूर्णपणे त्यांनी सोय केली आहे. खूप सुंदर अशी ट्रिप आहे ही. आज अ, कमीत कमी पंधरा बस इथून मंचरमधून चालल्यात, पूर्ण वाड्यांमधून, कुठल्याही वाडी असू दे, तिथून सगळ्या लेडीज आलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती लेडीज आहेत. खूप सुंदर प्रवास आहे. त्यांनी आमच्यासाठी एक सोय केली आहे. त्यांनी आग्रहाच्या निमंत्रणाखातीर त्यांनी आम्हाला बोलवलंय की तुम्हाला सगळ्यांनी यावंच आणि आज ते आम्हाला त्र्यंबकेश्वर, नाशिक असे दोन तीन ठिकाणी ते आम्हाला आज घेऊन चालले आहेत. वन डे ट्रिप आहे, पण खूप सुंदर आहे. धन्यवाद.